ॐ राम कृष्ण हरि।
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम, अध्याय 12 आणि सत्र 14 आणि असं जे चिंतन आहे त्याचं हे शेवटचं सत्र आहे. आणि भगवद्गीता अध्याय 12वाचा शेवटच्या श्लोकावरचं हे चिंतन आहे. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार आहे. खरं तर मी सर्वांची क्षमा मागतो, कारण हे चिंतन रेकॉर्डिंग करून पाठवायला माझ्याकडनं बराच उशीर होत आहे. कारण जी सेवा आपण स्वीकारली ती वेळेत पूर्ण करणं हे आपलं खूप गरजेचं आहे. परंतु परिस्थितीनुसार जो काही विलंब झालेला आहे त्याच्याबद्दल क्षमस्व. आता हा 12व्या अध्यायाचा उपसंहार, शेवटचा श्लोक आहे. खूप चिंतन करण्यासारख्या गोष्टी आहेत. तीही धर्मकथा असे मनोरम गोडधारे सम अमृताच्या 391 ते 416 असे हे शेवटचे अभंग आहेत. ऐकोनी ही काणी जाणती जे कोणी प्रचिती घेऊन अंतर्यामी. हा सर्व 12व्या अध्यायाच्या अंतरी प्रचिती घ्यायचा अध्याय आहे. तत्वज्ञानाने चिंतन करण्याचा हा अध्यायच नाही असं मला वाटतं. अंतःकरणातल्या भावभावनेसहित त्याचा अभ्यास आणि तो भाव आपल्या अंतःकरणी धारण करणे. आणि मग सर्वात सुंदर सांगितलेलं आहे 393 अभंगामध्ये, तेवी श्रद्धेची या आदरे हा योग विस्तारला चांग ज्याच्या ठाई.
सर्व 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 आध्यात्मिक साधना मार्ग हे जिथं खुंटतात, जिथं थांबतात, बुद्धी जिथं थांबते, मन कल्पना करू शकत नाही, कर्माच्या योगे तर तिथं जाता येत नाही आणि बुद्धी ज्ञानद्वारा एक त्याची मर्यादा येऊन थांबते. शब्दांचे खेळ सगळे जिथं थांबतात तिथं एकच गोष्ट उपयोगी येते, ती म्हणजे श्रद्धा. आणि तेवी श्रद्धेची या आदरे हो योग, आणि अशी श्रद्धा धरून हा 12व्या अध्यायात सांगितलेला जो भक्तियोग आहे, अनन्य भक्तियोग, ज्ञानोत्तर भक्तियोग, विस्ताराला चांग ज्याच्या ठाई, ज्याच्या अंतःकरणात तो मुरलेला आहे आणि तिथं विस्तार पावलेला आहे. चोखाळल्या क्षेत्री पेरिले जे बीज, अंकुरे सहज जैसे पार्था. छान नांगरट करून जमीन मऊ भुसभुशीत करून ठेवलेली आहे, तिथं जर पेरलं तर ते उगवेल. तैसी माझी भक्ती सांगितल्या रीती, विरुडिली चित्ती जयाची. या जेनी श्रद्धेनी आपल्या चित्ताची नांगरट केलेली आहे आणि तिथं हा 12व्या अध्यायाचं बीज पेरलं तर तिथं ते खूप चांगलं उगवेल. तेची भक्त जगी तोची योगी मोठा, अखंड उत्कंठा त्याची मज. अशाची उत्कंठा भगवंताला लागलेली असती. तोची पुण्यभूमी तोची पुण्यराशी, आवडे जयाशी भक्तिकथा. अशी भक्तिकथा ज्याला आवडते तो पुण्यवान जीव आहे. जिथं हे चाललेलं आहे संकीर्तन, तीही भूमी पुण्य आहे. म्हणून आपल्याला पावसला जी प्रसन्नता जाणवते समाधी मंदिरामध्ये, ती पुण्यभूमी आहे. आणि अशा पुण्यभूमीत तुमच्यासारखे सर्व जर पुण्यजीव एकत्र आले, आणि जशी संकल्पना आज निखिल महाराजांनी मांडली की तिथं एक साधना शिबिर घ्यायचं आहे, तर असा योग जुळून येणं ही कठीण गोष्ट असते. मानोतया आम्ही आपुले दैवत, करू अखंडित ध्यान त्याचे. म्हणजे आपण ध्यान करायला तिथं जातो आहे तर भगवंत स्वामी स्वरूपानंद म्हणतील असा जो तिथं येईल त्याचं मी ध्यान करेल. बघा आता हे केवढे भाग्यवान आहोत. बरवे आणिक नाही तया विन, त्याचे व्यसन आम्हाला लागी. म्हणजे अशा भक्ताचं व्यसन आम्हाला लागलेलं आहे. सर्वस्व निदान आमुचे तो जाण, वाटे समाधान भेटी माझी. असा भक्त ज्यावेळेस स्वामीजींना भेटायला जाईल त्यावेळेस स्वामीजींनाही आनंद वाटतो. आणि परवाच हर्षदभाई पटेल काकांचा फोन झाल्यानंतर त्यांनी जो अशोकानंद रेळेकरांचा फोन झाल्याचा जे वृत्त सांगितलं बघा, आणि हे प्रत्येकाने अनुभवलेलं असणार आहे की कित्येक संत सद्गुरू आपल्या सतशिष्याची वाट बघत असतात. भक्तांची जे कोणी प्रेमे गाती कथा परमदेवता आमुची ते, असं कोण जे भक्ताचं गुणगान गातं ती आमची परमदेवता आहे. म्हणून आपण बघा, परवा जे आकाशदादांनी प्रश्न विचारलेला होता की ह्याच्यावरती आपली जी गुरुमंत्र आहेत अनुग्रहाच्या वेळेस दिले जातात त्याचं थोडंसं चिंतन व्हावं. आणि म्हणून तिथं आपण प्रल्हाद, नारद, पराशर, पुंडरीक असे जे अनन्य भक्त आहेत त्या अनन्य भक्ताचं स्मरण करतो आहे आणि त्यांची जे काही स्मरण केल्यानंतर त्यांची कथा आठवते. असे जे महान लोक आहेत ते माझी परमदेवता आहेत असं भगवंत म्हणतात. आणि इथं 401 अभंगामध्ये भगवंताचं जे काही सांगणं आहे ते पूर्ण झालं. आता 402 पासून हे भगवंताचं सांगणं अर्जुनासाठी होतं, तरी देखील दिव्य चक्षुमुळे संजयाला ते ऐकू येत होतं. म्हणून आता संजय त्या गोष्टीवरती त्याची प्रतिक्रिया देत आहे. ऐसे सांगितले तेने नारायणे, संजय तो म्हणे ऐके राजा. प्रभू कृष्णदेव भक्तांचा आनंद होय मूल कंद विश्वाचा जो. एकनिष्ठ भावे शरण जे आले तया लागी भले सांभाळे. जो एकनिष्ठतेपणे शरण आलेले आहेत त्याचा भगवंत सांभाळ करतात असं संजयाच्या लक्षात आलं. जया एकातेची रिघावे शरण, ऐसा दया घन संपूर्ण. जो त्याच्या एकट्याला शरण जावं. मनुष्य संसाराला शरण जातो, पत्नी असेल तर पतीला शरण जाते, पती असेल तर सुरुवातीला शरण जात नाही पण शेवट शेवट शरणच जातो. लोकाचे लालन हीच ज्याची लीला, निष्कलंक भला निर्मळ जो. भक्तांचा सांभाळा हे ज्याचे कौतुक, सूर सहायक स्वभावे जो. ज्याची धर्मकीर्ती अखंड उज्ज्वल, अगाध रसाळ द्राप्तृत्व जे. असे एक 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 सगळे गुण जे संजयाच्या लक्षात आले ते त्यांनी इथं सांगितलेले आहेत. <clears throat> असं सगळं वर्णन करून मग जे त्याचं उपसंहार केलेला आहे, निजभक्तावरी करी बहुलोभ स्वभावे सुलभ प्रेमळा, जो कशामुळे घडलं? श्रद्धेमुळं. भगवंतावरती, सद्गुरूंवरती श्रद्धा ठेवावी. काही काही ठिकाणी डोळे झाकून श्रद्धा ठेवावी, पण आधी ती श्रद्धा अंतःकरणात विवेकाने उपजली पाहिजे. केवळ आंधळेपणाने निर्माण झालेली श्रद्धा, आता पुढं येणाऱ्याच्या श्रद्धेमध्ये सुद्धा सात्विक श्रद्धा, राजस श्रद्धा आणि तामस श्रद्धा असेही भाव केलेले आहेत, पण तो नंतरचा विषय आहे. जो का सत्य सेतू कलानिधी पूर्ण, जो का भक्त जन चक्रवर्ती, तोची वक्ता येत वैकुंठीचा नाथ आणि श्रोता पार्थ भाग्यवंत. सांगणारे भगवंत आहेत, ऐकणारा श्रोता अर्जुनासारखा आहे. आणि विषय पण केवढा, तर आत्मज्ञानाचा विषय आणि तोही भक्तिपूर्ण पद्धतीने. हे अद्वितीय असं सगळं मिश्रण इथं आलेलं आहे. संजय तो म्हणे आता श्री गोपाळ कैसे निरूपील ऐके राजा, रसाळती कथा बोलू मराठीत ऐका श्रोते चित्त देवोनिया. आणि असा हा जो 12वा अध्याय आहे ना, असा 12वा अध्याय जो भाव, भक्ती आणि श्रद्धा ह्याच्या मिश्रणाने तयार झालेला आहे. ह्याच श्रद्धेने, भाव आणि भक्तीने ज्ञानाचीही प्राप्ती होते. यथायोग्य काळी आपण त्याचंही सविस्तर चिंतन करू. पण 12व्या अध्यायात जे भक्तीच्या योगाने जी भगवंताची प्राप्ती आहे आणि मग ते अखंडित असलेलं जे ज्ञान आहे ते ज्ञान कसं असतं, काय असतं, ह्याचं पुन्हा 13व्या अध्यायापासून सुरुवात झालेली आहे. आणि 13, 14, 15 हे शुद्ध तत्वज्ञानाचा विषय आहे, ज्ञानमार्ग आहे. म्हणून संजय काय म्हणतो आहे, रसाळती कथा बोलू मराठीत ऐका श्रोते चित्त देऊन. आता हे पुढचा जो विषय आहे सगळा, हे भावपूर्ण अंतःकरणाने आणि पूर्ण चित्त देऊन श्रद्धा ठेवून ऐका.
तुम्हा साधू संता जाऊनी शरण, सेवावे चरण भक्ती भावे. आणि हे लक्षात घ्यायचं आहे की ते आत्मज्ञानाची प्राप्ती जरी करायची असली तरी फार स्वतःच्या बुद्धीवरती अवलंबून राहायचं नाही. माझी बुद्धी खूप तीक्ष्ण आहे आणि मग मी ते आत्मस्वरूपाचं ज्ञान प्राप्त करेल असं जर असेल तर तसं होणार नाही. म्हणून काय मार्ग सांगितलंय, तुम्हा साधू संता जाऊन शरण. आणि हेच नित्यपाठात सांगितलेलं आहे. ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी जाणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. आणि इथं काय सांगितलंय तेच, तुम्हा साधू संता जाऊनी शरण, सेवावे चरण भक्ती भावे. सेवावे चरण म्हणजे काय, त्यांचे पाय दाबत बसायचे का? नाही, लक्षात घ्या. त्यांची सेवा म्हणजे ती जी साधना सांगतायत, त्यांची जी वाङ्मय आहे, ग्रंथ संहिता आहे, त्यातनं त्यांना समजावून घेत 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 त्याचा अभ्यास करत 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 करायची ही सेवा आहे. आणि कसं भक्तिभावे, ह्याला खूप महत्व आहे. कोरडं शब्दाचं ज्ञान काही उपयोगी येत नाही. आणि असं कोण सांगत आहे, तर ज्ञानदेव म्हणे सद्गुरु निवृत्ती हेची शिकवती आम्हाला. ज्ञानदेव महाराज म्हणतायत, ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत की माझे सद्गुरु मला हेच शिकवत आहेत. बघा, आणि आपण निष्कारण आपल्या बुद्धीचा अति तोरा मिरवीत, माझ्या बुद्धीमुळं मला हे समजलं आहे, माझ्या बुद्धीमुळे मला तत्वज्ञान होणार आहे, अशी जी काही विचित्र भावना करून आपल्यावरती खूप विश्वास ठेवून, स्वतःच्या बुद्धीवरती विश्वास ठेवून जर ते मिळवायचा प्रयत्न केला तर त्या उद्धवासारखी आपली स्थिती होते. जो ज्ञानी होता आणि भगवंताला लक्षात आलं की हे सगळं बुद्धीचं ज्ञान आहे. आणि मग अरे भगवंत सुद्धा कशाला, कोणाला कसं सद्गुरू भगवंत कोणाला कसं शिकवतात सांगता येत नाही. उद्धवा म्हटले, अरे तू खरंच की तुझ्याकडे किती ज्ञान आहे, एक काम कर ना, तू जरा वृंदावनात जाऊन गोपींना हे समजून सांग, काय तुम्ही नुसतं रडत बसलेला आहे, कशाला तुम्ही विरहात हे दुःख करत बसलेला आहे, तत्वरूपाने श्रीकृष्ण तर तुमच्याच ठिकाणी आहे, हे सगळं जाऊन त्यांना समजून सांग. त्याला बरं वाटलं, आपला ज्ञानाचा उपयोग होतोय, म्हणून तो तिथे गेला, गोपींना समजून सांगायचा प्रयत्न केला. गोपींनी सांगितलं, अरे उद्धवा, तो श्रीकृष्ण खूप लबाड आहे, तुला त्यांच्यापासून दूर करण्यासाठी तुला इथं पाठवलेलं आहे आणि तू आम्हाला हे तत्वज्ञानाच्या गोष्टी सांगतोय. अरे आमचा एकच हृदयात श्रीकृष्ण होता, तो तर तिकडे जाऊन बसलेला आहे आणि मग तू जे हे काही तत्वज्ञान सांगतो हे सगळं आम्हाला कोरडं वाटतं रे. म्हणून जो श्रीकृष्ण भगवंत तिथं बसलेला आहे ना, तोच आमच्या दृष्टीने खूप प्रिय आहे. आता तू आम्हाला काही सांगू नको, तू जा, आम्ही त्याच्या आठवणीतच रमलेलो आहे. विरह भक्ती जी सांगितलेली आहे ती आहे. भगवंत म्हणतात कुठल्याही पद्धतीनं होईना माझं सतत स्मरण असणं हे खूप गरजेचं आहे. आणि तसं ज्ञानदेव म्हणे सद्गुरु निवृत्ती हेची शिकविती आम्हा लागे. म्हणून सद्गुरु जे शिकवतात ना ते शिकून घ्यावं. इतर ग्रंथातलं तत्वज्ञान कदाचित आपल्या डोक्यात जाणार, आपल्या डोक्यात नाही जाणार हो, पण तो भाव, श्रद्धा आणि भक्ती ह्याच्या जोरावरती आपण त्यांनाच शरण असावं, त्यांच्याच चरणाशी असावं. आणि अगर्वता करावे दास्य सकळ, असं जर आपण सेवा स्वामीचरणी केली तर स्वामीजींची नक्की आपल्यावरती कृपा होईल. अशी ही सर्व सेवा आपण स्वामीचरणी समर्पित करूया. हरि ओम. ओम राम कृष्ण हरी.